तुम्ही नीच औलादीचे निघालात, मराठ्यांचा तुम्हाला शाप लागेल. माझा जीव गेल्यावर सरकारचे मंत्री आमदार महाराष्ट्रात राहतील का? महाराष्ट्रात दुसरी श्रीलंका होईल हे ध्यानात ठेवा, असं वक्तव्य आहे मनोज JARANGE पाटील यांचं. सरकारनं मागण्या मान्य केल्यानंतरही त्याचा कायदा करा या मागणीसाठी जरांगेंनी 10 फेब्रुवारीपासून आपल्या तिसऱ्या उपोषणाला सुरुवात केली आहे. 10 फेब्रुवारीपासून उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. पाचव्या दिवशी JARANGE पाटील यांची तब्येत खूप खालावली आहे. आज सकाळी त्यांच्या नाकातून रक्तस्राव व्हायला सुरुवात झाली, पण तरीही JARANGE पाटील यांनी तिथे उपस्थित असणाऱ्या डॉक्टरांकडून उपचार घेण्यासाठी नकार दिलाय. जोपर्यंत सरकार मराठ्यांना आरक्षण देत नाही तोपर्यंत आपण उपचार आणि अन्नपाणी घेणार नसल्याचं जरांगेंनी स्पष्ट केलंय. त्यामुळं सगळ्यांचंच टेन्शन वाढलंय. आता आजवर JARANGE पाटील जेव्हा जेव्हा उपोषणाला बसले तेव्हा तेव्हा सरकारकडून त्यांची मनधरणी करण्यासाठी तातडीनं हालचाली करण्यात आल्या. पण आता मात्र 10 फेब्रुवारीपासून सुरू झालेल्या JARANGE पाटलांचं उपोषण सोडवण्यासाठी सरकारकडून कोणतेही विशेष प्रयत्न होत नसल्याचं दिसतंय. त्यामुळे जरांगेंच्या आंदोलनाकडे सरकार दुर्लक्ष करतंय का, असाही एक सवाल उपस्थित होतोय. JARANGE पाटलांच्या या तिसऱ्या उपोषणात गेल्या 4 दिवसात काय काय झालं आणि त्यावर सरकारकडून कोणती भूमिका घेण्यात आली आणि खरंच JARANGE पाटील यांच्याकडे सरकारचं दुर्लक्ष होतंय का, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोल भिडू. मराठा आरक्षणाबाबत मनोज JARANGE पाटील यांच्या मागण्या 27 जानेवारीला मान्य करण्यात आल्या. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी JARANGE पाटील यांना अध्यादेशाचा मसुदा सुपूर्द केला, ज्यूस पाजून त्यांचं उपोषण सोडवलं आणि मुंबईच्या वेशीवर धडकलेले लाखो मराठे माघारी फिरले. मराठ्यांना ओबीसी समाजातून आरक्षण देणं, आंदोलकांवर दाखल झालेले गुन्हे सरसकट मागे घेणं, कुणबी नोंद सापडलेल्या सगळे सोयऱ्यांना आरक्षण देणं अशी आश्वासनं अधिसूचनेच्या माध्यमातून मनोज JARANGE पाटील आणि मराठा आंदोलकांना सरकारकडून देण्यात आली. पण या मसुद्यावर 16 फेब्रुवारीपर्यंत राज्यातील जनतेकडून सरकारनं हरकती मागवल्या. तसंच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही आंदोलकांवरचे गुन्हे सरसकट मागे न घेता जाळपोळ आणि इतर प्रकरणांचे गुन्हे मागे घेण्यात येणार नसल्याचं स्पष्ट केलं. त्यामुळे सरकारकडून मराठा समाजाची फसवणूक होत असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. सगळ्या चर्चा आणि मराठा समाजात पुन्हा निर्माण झालेला रोष यामुळे मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा उपोषणाचा निर्णय घेतला. 15 फेब्रुवारीला सरकारनं विशेष अधिवेशन घेऊन अध्यादेशाचा कायदा करावा आणि त्याची अंमलबजावणी करावी अशी मागणी जरांगेंनी केली. पण जरांगेंच्या या मागणीवर सरकारकडून काय पावलं उचलण्यात आली, तर आतापर्यंत सरकारकडून कोणतीही ठोस भूमिका घेण्यात आली नाही. कुणबी नोंदींसाठी सरकारनं सुरू केलेलं सर्वेक्षण पूर्ण झालंय, मात्र या सर्वेक्षणातही अनेक दोष असल्याचं आढळून आलं. 1884चं हैदराबाद गॅझेटही सरकारनं स्वीकारलं नाही. तसंच सगळे सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी सुद्धा सरकारनं ठोस भूमिका घेतली नाही असं जरांगे यांनी म्हटलंय. सरकार वेगवेगळी स्टेटमेंट करत मराठा समाजाला झुलवण्याचं काम करत असल्याचं जरांगे म्हणाले. त्यानंतर 10 फेब्रुवारीपासून JARANGE पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात केली.
आधी 15 फेब्रुवारीला विशेष अधिवेशन घेण्यात येईल असं सरकारकडून सांगितलं गेलं, पण त्यावर शिक्कामोर्तब झालं नाही. मराठा आरक्षणाच्या अध्यादेशाच्या मसुद्यावर 16 फेब्रुवारीपर्यंत हरकती मागवण्यात आल्या आहेत. त्यानुसार राज्यभरातून दररोज हजारो हरकती सरकारला प्राप्त होत आहेत. त्यामुळे 16 फेब्रुवारीपर्यंत सरकार आरक्षणाच्या बाबतीत कोणताही ठोस निर्णय घेऊ शकत नाही असं सांगितलं जात आहे. आतापर्यंत 30,000 हरकती सामाजिक न्याय विभागाकडे प्राप्त झाल्या आहेत. त्यात आता 16 फेब्रुवारीपर्यंतची हरकतीची मुदत अजून 15 दिवसांपर्यंत वाढवण्याची मागणी मंत्री छगन भुजबळ यांनी केली आहे. तसंच ज्या हरकती आल्या आहेत त्यावर आधी मंत्रिमंडळात चर्चा होईल, त्यानंतर अध्यादेश अधिवेशनात मांडला जाईल. या सगळ्या प्रक्रियेसाठी सरकारला वेळ लागणार आहे. त्यामुळे 20 फेब्रुवारीला सरकारकडून विशेष अधिवेशन बोलावण्यात येईल अशी माहिती सूत्रांकडून मिळते. त्यामुळे जरांगेंच्या मागणीनुसार 15 फेब्रुवारीला अधिवेशन घेण्याची मागणी लांबणीवर पडते. अधिवेशन रखडण्याचं आणखी एक कारण म्हणजे मराठा आरक्षणासंदर्भात राज्यभरात पार पडलेल्या सर्वेक्षणाच्या अहवालाची सरकार वाट पाहत असल्याचं सांगितलं जात आहे. पुण्यातल्या Gokhale Institute for Politics and Economics तर्फे हे सर्वेक्षण झालंय. राज्यभरात यामध्ये 2.5 कोटी कुटुंबांचं सर्वेक्षण करण्यात आलंय. सलग 11 दिवस ही मोहीम राबवून मराठा समाजाचं सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक मागासेपण तपासण्यात आलं. या सर्वेक्षणाचे निष्कर्ष आणि विश्लेषण करण्याचं काम सध्या मागासवर्ग आयोगाकडून सुरू आहे. येत्या काही दिवसात याबाबतचा अहवाल आयोग सरकारला सादर करण्याची शक्यता आहे. त्यामुळे या सर्वेक्षणाचा अहवाल आल्यानंतर आयोगाची बैठक घेण्यात येईल, त्यानंतर राज्य सरकारला आरक्षणाबाबत शिफारसी करण्यात येतील असं सूत्रांचं म्हणणं आहे. 14 फेब्रुवारीला आयोगाचा हा अहवाल सादर होण्याची शक्यता आहे, पण आयोगाकडून मराठ्यांसाठी स्वतंत्र आरक्षणाची शिफारस केली जाऊ शकते अशी माहिती मिळते. जर तसं झालं तर ओबीसी अंतर्गत मराठा आरक्षण ही जरांगेंची प्रमुख मागणीच पूर्ण होणार नसल्याचं दिसतंय. मंगळवारी रात्री मनोज JARANGE पाटील यांची विभागीय आयुक्त मधुकर राजे आर्दड यांनी भेट घेतली. यावेळी सरकारला थोडासा वेळ द्या, तुम्ही तुमच्या तब्येतीसाठी काहीतरी खाऊन घ्या अशी विनंती त्यांनी जरांगे यांना केली. पण जरांगे यांनी त्यांना स्पष्ट नकार दिला. तसंच यावेळी त्यांनी मंत्री छगन भुजबळ आणि सरकारला शिवीगाळ सुद्धा केली. त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. जोवर आरक्षण मिळत नाही तोवर आपण अजिबात माघार घेणार नाही अशी थेट भूमिका जरांगे यांनी घेतली आहे. दुसरीकडे मराठा समाजाकडूनही जरांगेंच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून मराठवाड्यातल्या जिल्ह्यांमध्ये बंद पुकारण्यात आलाय. त्याचबरोबर पिंपरी चिंचवडमध्येही बंद पाळण्यात येणार आहे. मंगळवारी रात्री आंदोलकांनी जालना जळगाव मार्गावर टायर जाळत सरकारचा निषेध केला. पण जरांगेंचं उपोषण सुरू होऊन 5 दिवस झाले तरी सरकारमधल्या कोणत्याही नेत्यानं जरांगेंची समजूत काढण्याचा प्रयत्न केला नाही. याआधी सप्टेंबर आणि नोव्हेंबरमध्ये जरांगेंनी उपोषण सुरू केल्यानंतर सरकारचं शिष्टमंडळ तातडीनं त्यांच्या भेटीला गेलं होतं. पण आता सरकारकडून अशी कोणतीही भूमिका घेण्यात आलेली नाही. दरम्यान जरांगे यांनी मराठा बांधवांना आपापल्या मतदारसंघातल्या आमदारांना भेटून अधिवेशनात मराठा आरक्षणाच्या बाजूनं मतदान करण्यासाठी विनंती करण्याचं आवाहन केलंय. त्यानुसार मराठा समाजाकडून मतदारसंघातल्या आमदारांना निवेदन देण्यात येतंय. पण सरकारकडून विशेष अधिवेशन लांबणीवर पडत असल्यामुळं मराठा समाजावर अन्याय होत असल्याचं बोललं जातंय.
त्यामुळे राजकीय गदारोळात मनोज जरांगे यांच्याकडे सरकारचं दुर्लक्ष होतंय अशा चर्चा सुरू झाल्या. त्यातही जरांगेंची तब्येत खालावत चालली आहे. त्यात त्यांना पाणी कमी झाल्यामुळं मेंदूचा स्ट्रोक, किडनीवर सूज, यकृताचा आजार, हायपरटेन्शन यासारख्या आजारांना तोंड द्यावं लागू शकतं अशी भीती डॉक्टरांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे सगळ्यांची काळजी वाढली आहे. तुम्हाला आता सुरू असलेल्या जरांगेंच्या उपोषणाबाबत आणि सरकारच्या भूमिकेबाबत काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.